चिकू. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चिकूने आत्ता जेवण केला, म्हणजे फूड खाल्ला त्याचा, बसलाय. काल दिवसभर एकलाच होता घरी. आम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर आल्यानंतर रुसला, बोलला नाही थोडा वेळ आणि जवळ पण नाही आला. याला सगळं समजतं. काल काय काय सामान आणलं आम्ही अक्कलकोटहून ते दाखवते मी. तर काल अक्कलकोटहून थोडंसं सामान आणलेलं आहे, हे पहा, दाखवते मी आता एक एक काय काय आणलं. छान असं हे दाराला लावण्यासाठी आहे, स्वामींची फोटो आहे इथं आणि झाड पण आहे. त्यानंतर इकडे पहा काय लिहिलंय, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. छान आहे ना, मस्त. वर आहे श्री ओम आणि स्वास्तिक. आणि त्यानंतर आणलेलं आहे श्री स्वामी चरित्र सारा अमृत. माझ्याकडे पण आहे, परंतु हे माझ्या नंदेला द्यायचं आहे म्हणून आणलेलं आहे. म्हणजे 7 दिवसाचं पारायण असतं, 7 दिवस 7 यामधले 3-3 अध्याय रोज वाचायचे असतात.
रोज 3 अध्याय वाचायचं, गुरुवारपासून सुरू करायचं आणि बुधवारपर्यंत हे पूर्ण संपवायचं. 21 अध्याय असतात याच्यामध्ये. हे एक आणलं. त्यानंतर खूप दिवस झालं मला एक वस्तू घ्यायची होती, भेटतच नव्हती, ती आत्ता मला भेटलेली आहे. ती म्हणजे हे वटवृक्षाचं झाड आहे ना, छान. देवपूजा वगैरे झालेली आहे आत्ताच. फुलं आज काही मिळाली नाहीत. आज आहे सोमवार, माझाही उपवासच असतो. हे एक आणलं वटवृक्षाचं झाड. हे वटवृक्षाचं झाड. त्यानंतर स्वामींचं एक असं स्टिकर आणलेलं आहे माझ्या शिलाईच्या रूममध्ये लावण्यासाठी. छान आहे ना, मस्त. हे स्टिकर एक आहे. त्यानंतर इथं छोटू छोटूसे असे फेटे आणलेले आहेत मी. हे फेटे, हे जे वटवृक्षाचं झाड आहे ना त्यामध्ये लाईट पण लागते. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवेनच नंतर. तर इथं स्वामींची एक मूर्ती आहे, या दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी हे छोटंसं मुकुट आणलेलं आहे आणि हे एक असंच आणलेलं आहे. एका ताईंनी म्हटल्या होत्या त्यांच्या गणपतीसाठी, पण हे बसतं का बघूया. आता मला खूप छोटं वाटतंय, बसलं ठीक, नाही तर मग त्यांना नंतर कधीतरी आणून देईल. आणि एक माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, त्यांच्यासाठी हे एक आणलेलं आहे छोटंसं मुकुट. किती मस्त आहेत ना हे तिन्ही मुकुट. आता मी फोटो मूर्ती दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये पण छोटीशी मूर्तीच आहे. आणखी पूजा वगैरे काही केली नाही, कालच आणलं. आता हे यांची पूजा वगैरे सर्व काही मला करायचं आहे, तर करेन मी आता उद्या वगैरे, दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. ही अशी स्वामींची छोटीशी एक मूर्ती आणलेली आहे मी. अशी मस्त अशी मूर्ती आहे छोटीशी, जास्त काही मोठी आणली नाही देवघरामध्ये, छोटीशीच आहे. हे ठेवते इथं परत असंच. आणि वटवृक्षासोबत कोणती मूर्ती आलेली आहे ते दाखवते मी तुम्हाला. आणखी काहीच काढलं नाही, काल जसं आणलं होतं तसंच ठेवलेलं आहे. तर ही मोठी मूर्ती आहे, अशी व्यवस्थित पॅक करून दिली त्यांनी. आता हे खूप दिवस झालं म्हटलं मला वटवृक्षाचं हे घ्यायचं होतं झाड, परंतु मला मिळत काही नव्हतं. ऑनलाईन बघितलं तर खूप महाग, किती 3000 रुपयाला म्हणत होते ऑनलाईन. मग असंही म्हटलं अक्कलकोटला जायचंच आहे आपल्याला, मग तिथूनच आणूया म्हटलं यांना. मग काल आणलं फायनली.
खूप पॅक केलंय त्यांनी इथं. ओटा जो आहे ना, या ओट्यावरती ठेवण्यासाठी इथं वरून लाईट लागते. छानशी स्वामींची मूर्ती आहे. आहे ना सुंदर स्वामी महाराज. इथं अशी ओठ्यावरती असते मूर्ती ही, एकदम छान. श्री स्वामी समर्थ ठेवते. आणि हे हार वगैरे काल तुम्हाला म्हटले ना, तिथल्या स्वामींनी दिले मला म्हणून. ज्यावेळेस मी परत दर्शनासाठी गेले, म्हणजे पैसे टाकायचे राहिले होते ना तिथं मला समोर, मग ते टाकल्यानंतर त्यांनी मला हे हार गणपतीला एक घातला तिकडं मुलींनी, आणि हे नारळ आणि दोरा दिलेला आहे. खूप आनंद झाला त्यावेळेस, ज्यावेळेस त्यांनी मला हे नारळ वगैरे हातामध्ये दिले ना, त्यावेळेस खूप छान वाटलं, खूप असा मन भरून आलं माझं त्यावेळेस. म्हणजे श्री स्वामी समर्थांनी मला हे दिलं म्हणून खूप छान वाटलं त्यावेळेस. आता हे नारळ आणि हे हार, आता हे हार असेच ठेवणार आणि शेतामध्ये गावाकडे हे लावायला देणार मी नंतर, याच्यात फुलं होणार नंतर, हे फुलं आपल्याला वापरता येतील. हे हार असेच वाळू देणार इथं आणि नंतर शेतामध्ये देणार. हे प्रसाद आहे, अष्टगंध नारळासोबतच आलेला आहे. हे सर्वांच्या हातामध्ये बांधेन दोरा मी. अशा पद्धतीने हे सामान आणलेलं आहे. प्रसाद वगैरे आणलेलाच आहे. आणि इथून पण मी पेढ्यांचा प्रसाद नेला होता, 1.25 किलोचं मी असं बोलले होते न्यायचा आहे म्हणून, तो नेला आणि तिथं सर्वांना म्हणजे दिलेला आहे तिथं प्रसाद. हे असं एवढं आणलं सामान. बघूया आता देवपूजा वगैरे झालेली आहे, घरातील काम झालं, हे थोडं राहिलेलं आहे काम, तर आता मुली करतील. मला पॅटर्नकडे जायचं आहे. पॅटर्न आज सोमवार आहे, आज पोस्टामध्ये टाकायचं आहे. काल रविवार होता त्यामुळे काही सुट्टी असते, त्यामुळे काही काही गेले नाहीत पार्सल, मग आज टाकायचे आहेत. मुली थोडंसं करत आहेत पॅटर्नचं काम, म्हणजे चिकटपट्ट्या वगैरे लावत आहेत. मी दाखवते तुम्हाला. हे पण कुठं ठेवणार आहे काय नाही हे तुम्हाला पुढे पुढे समजेलच. मी माझ्या शिलाईच्याच रूममध्ये ठेवायचं आहे मला. चला आपण तिकडे जाऊया.
चिकू बसला तिकडे जाऊन. घरातला आणखी थोडासा रमणा आवरायचाच राहिलेला आहे. साड्या इकडे तिकडे पडला होता, ते घड्या करून ठेवल्या, झाडून फरशी काढायचं राहिलंय. आता इकडं पण रमणाच पडलेला आहे. टेबलवरती blouse वगैरे हे असा गोंधळ आहे थोडाफार, काढेन आता. इकडे दोघींचं चालू आहे पार्सल पॅकिंगचं काम. असं चिकटपट्ट्या लावत आहेत साईडनी. वेस्ट पेपर साईडने लावला होता, पॅक केला होता आणि परवाच्या दिवशीच रात्री, कारण आमचं ठरलेलं होतं की रविवारी जायचं, म्हणून परवाच्या दिवशी रात्री आम्ही साईडने वेस्ट पेपर लावला. फक्त हे लिफाफामध्ये भरून साईडने चिकटपट्टी लावायचं काम बाकी होतं, ते आता ह्या करत आहेत, कारण मलाही काम खूप होतं ना, त्यामुळे त्यांना लावलं आज थोडंसं काम हे. आता याच्यावरती मला ॲड्रेस टाकायचा आहे, शिक्का मारायचा आहे, त्यानंतर ट्रॅकिंग नंबर लावायचा आहे आणि मग पोस्टामध्ये जायचं आहे. चला आता मी हे काम करते आणि मग तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यानंतर. हा तिथं पण फ्रेंच कर्वचं एक पार्सल आहे, ते पण द्यायचं आहे. आणखी 2 फ्रेंच कर्व पॅक करायचे आहेत मला. आहेत आता फ्रेंच कर्व पण क्लासवाल्या ताई मागवतात. क्लासवाल्या ताईंसाठी मी फ्रेंच कर्व ठेवलेले आहेत. मला पाठवण्यासाठी याला 100 रुपये लागतात, 100 रुपयेच घेते. याचा चार्ज, डिलेवरी चार्जेस आणि ह्याचे चार्जेस हे 30 रुपयाला मिळतं आणि मला पाठवण्यासाठी 70 रुपये लागतात. फक्त एवढा चार्ज घेते, बाकी याच्या व्यतिरिक्त काही घेत नाही मी, कारण क्लासमध्ये हे खूप गरजेचं आहे. 22वी बॅच शनिवारपासून चालू झालेली आहे, तर त्यामध्ये फक्त मापाचे blouse मापं कशी घ्यायची ते शिकवलं आणि आता राहिलेलं आहे आज डायग्राम वगैरे आज शिकवायचं आहे 22व्या बॅचमध्ये, नवीनच चालू झालेली आहे. 21व्या बॅचचा आज 13वा दिवस. पार्सल पोस्टात टाकून आलं की मग क्लासचा आहे आता. चला हे करते एवढं आणि मग तुम्हाला नंतर बोलते. पार्सलवरती ॲड्रेस वगैरे टाकून झालेला आहे, तर आता पोस्टामध्ये जायचं आहे. 2 पिशव्या केलेल्या आहेत, एकाच पिशवीमध्ये ओझं होतं म्हणून एकाच हाताला दोन्ही केलेले आहेत. आणि इथं माझा क्लासचा टाईम झालेला आहे, तर मी क्लास घेत आहे. तर आता 21व्या बॅचमध्ये katori blouse शिकवला आणि कटोरी ब्लाऊजला पूर्ण गोलगळ्याला गोट कसा लावायचा आहे ते आज मी या क्लासमध्ये शिकवणार आहे. आणि गोटची ट्रिक खूप छान आहे आणि माझ्या जर पद्धतीने गोट लावला ना तर गोट एकदम छान येतो. आता पुढील बॅच जी आहे म्हणजे आता 23वी, तर ती आहे आपली 5 मे पासून. त्या बॅचचा टायमिंग आहे दुपारी 4 ते 5. लाईव्ह झूम मीटिंगवरती आपला क्लास असतो. आता जसं की तुम्ही समोर बघतायत, ताई जॉईन झालेल्या आहेत. माझा एक फोनवरही आहे, एक खाली आहे आणि तुम्हाला दाखवले पण ताई जॉईन झालेल्या. चला इथे माझा टाईम झालेला आहे, तर गोट लावायला शिकवायचा आहे. चला नंतर बोलते, गोट लावते वगैरे अगोदर सर्व.
थोडा वेळ होता म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारल्या. तर असं गोट लावून घेतलेला आहे, एकदम छान गोट येतो, पलटी पडत नाही किंवा चपटा होणार नाही, एकदम मस्त गोट बसणार आहे. मी क्लासमध्ये खूप छान पद्धतीने शिकवते. ज्या ताईंना क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी घेऊ शकता. स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्हाला मला हाय म्हणून मेसेज करायचा आहे, तुम्हाला सर्व क्लासविषयी माहिती मिळेल. तर असा हा माझा आजचा दिवस होता. क्लास होते दिवसभर, त्यानंतर रात्री परत पॅटर्नचं काम केलं. नंतर काही शूट करणं झालं नाही, कारण खूप कंटाळा येतो नंतर नंतर. एक 6 वाजलं का दिवस मावळला की थोडासा येतो, आळस येतो. दिवसभर काही वाटत नाही पण संध्याकाळी आळस येतो. तर अशा पद्धतीने आजचा दिवस होता. तुम्हाला कसा वाटला आजचा दिवस ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.